नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अवकालेली दोनशे सोळा क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सदोतीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी अवकालेली दोन हजार सातशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वडवणी जिल्हा बीड या ठिकाणी आवक आलेली सदोतीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोट जिल्हा अकोला येथे आवक आलेली सतराशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे. एस फॉर मध्यम स्टेप.